विकसित देश बनवायचा असेल तर अर्थव्यवस्थेच्या केंद्रस्थानी महिलांना आणलं पाहिजे, हा विचार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडला. याच विचाराला अनुसरून आमच्या सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. शिर्डी इथं माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी सन्मान कार्यक्रमात ते आज बोलत होते. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारी ही योजना आहे, असं सांगत आतापर्यंत एक कोटी नव्वद लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले असल्याचं त्यांनी सांगितलं. अडीच कोटी बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील, एकही बहीण वंचित राहणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. ज्या महिलांना लाभार्थी म्हणून मंजुरी मिळाली आहे त्यांच्या खात्याचं केवायसी लवकरात लवकर करून घ्यावं, जेणेकरून त्यांनाही योजनेचा लाभ मिळेल, असं फडणवीस म्हणाले.
काही बहिणींनी मला सांगितलं त्यांचे पैसे यायचे आहेत, काळजी करू नका, आठवड्याभरात येतील. फक्त एकच माझी विनंती आहे, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की जवळपास आपल्या नगर जिल्ह्यामध्ये दीड लाख महिला अशा आहेत की ज्यांचे योजना तर पास झाली आहे पण त्यांचं जे खातं आहे त्या खात्याचं केवायसी झालेलं नाही आहे आणि म्हणून त्या खात्यात पैसे चालले नाही आहेत. आमच्या त्या बहिणींना जिल्हाधिकारी महोदय आणि पालकमंत्री महोदय थोडी मदत करून त्यांच्या खात्याचं केवायसी करून घ्या, जेणेकरून त्यांचे मंजूर झालेले पण पाईपलाईनमध्ये अडकलेले पैसे त्यांच्या खात्यामध्ये जातील. बहिणींनो काळजी करू नका, एकही बहीण आम्ही अशी राहू देणार नाही की जिच्या खात्यामध्ये दिवाळीची ओवाळणी जाणार नाही. आमच्या प्रत्येक बहिणीपर्यंत हे पोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत.
श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र देणाऱ्या साईबाबांच्या पावनभूमीत त्यांना वंदन करत असल्याचं उपमुख्यमंत्री म्हणाले. हे दोन्ही गुण महिलांमध्ये असल्याचं सांगत परिवर्तनाची शक्तीही महिलांमध्ये आहे, असं ते म्हणाले. ही योजना म्हणजे पैशांचा अपव्यय आहे, असा अपप्रचार करणाऱ्या विरोधी नेत्यांपासून सावध राहावं, असा इशारा त्यांनी महिलांना दिला. या कार्यक्रमात मुख्यमंत्रीही सहभागी होणार होते, मात्र प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते येऊ शकले नाहीत. असं असलं तरी मुख्यमंत्री कायम आपल्या भगिनींसोबत आहेत, असं फडणवीस म्हणाले. या कार्यक्रमाला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि स्थानिक आमदार उपस्थित होते.